प्रलंबित आर्थिक मुद्द्यांच्या सोडवणुकीसाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांची भेट. अधिवेशनात व्हीसीद्वारे उपस्थित राहून एस टी कामगारांना मार्गदर्शन केल्याबद्दल स्मृतिचिन्ह देऊन मानले आभार. अधिवेशन संपल्यानंतर कृती समितीची विस्तृत बैठक घेणार, माननीय दादांचे आश्वासन. आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी संघटनेचे जनरल सेक्रेटरी श्री हनुमंत ताटे, अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी भेट घेऊन एस टी कामगारांच्या माणगाव रायगड येथे नुकत्याच झालेल्या सत्तावन्नव्या वार्षिक महाअधिवेशनात व्हीसीद्वारे उपस्थित राहून कामगारांना विस्तृत मार्गदर्शन करून एस टी कामगार संघटनेच्या व कामगारांच्या मी ठामपणे उभा असल्याचा विश्वास दिला व कामगारांचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी मी व माझे सरकार तुमच्यासोबत असल्याचेही वचन दिले. त्याबद्दल स्मृतिचिन्ह देऊन माननीय दादांना सन्मानित केले. प्रलंबित आर्थिक मुद्द्यांवर चर्चा करत असताना महागाई भत्त्याचा फरक दहा वीस तीस टक्के, घरभाडे भत्ता दोन हजार सोळापासूनच एक टक्काचा वेतनवाढीचा दराचा फरक नुकत्याच माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केलेल्या सहा हजार पाचशे रुपये मूळ वेतनवाढीचा फरक, सेवानिवृत्तांची पेंडिंग इत्यादी आर्थिक बाबी आज माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांकडे मांडल्या. नुकतीच आम्ही सर्व संघटनांनी एकत्र येऊन कृती समिती केली असून वेळ देण्याचीही विनंती माननीय दादांनी मान्य केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.